तर hello guys, welcome to our blogs K M Vlogs. आणि काल भरपूर मजा आली, म्हणजे तीन वाजता आम्ही घरी आलो, जवळजवळ सव्वा तीन वाजले झोपायला. आणि जाम धमाल केली, म्हणजे युनिकच काहीतरी युनिक. आज पण जायचं आपल्याला आणि गवतसुद्धा आणायचं आहे. बघूया तर आजचा ब्लॉग कसा होतो, लास्ट वेळ नक्कीच बघा. इथे सगळेजण उपस्थित राहिलेत.
शांत आहे का एकदम?
गाडी आम्हाला माहिती कोणाची आहे. ते आम्हीच घेऊन आलोय.
ओ कुठं मंडप दिला तुम्ही? मंडप
हो, येणार होता ना, त्यांना फोन करा.
<laughs> वारा विरायचा
कुठे शिवून शिवून कुठे रे?
बांबू भेटले.
हे तो हे करताय.
संध्याकाळी अरुण चित्र, अरुण चित्र, अरुण चित्र मंडप आहे.
आता फांदी वगैरे तोडून झालेली इकडची. आता सर्व खाली जण खाली नेतात ते बघा. तर आपण पण पाठी पाठी जाऊया, काय करतात बघूया. संतनू खेच जोरात दे, इकडे दे, इथे माझ्याकडे दे, थांब. ए आई ओ दे माझ्याकडे दे, अरे माझ्याकडे दे. आम्ही आणताय घेतलेला आहे. एवढी फांदी ओळी फांदी जमा केलेली आहे. तिकडे आपल्या बहीण आणि शंतनू. अरे थांब हो जरा, बाजू हो वीर बोल. सगळी जण उपस्थित जे काम करणारी रिटर्न बघून घ्या गाईस. आणि या काकाने आपली फांदे विंदे फोडलेत. कसं वाटतंय काका?
लय भारी वाटतंय.
लय भारी. जय काका, तुम्हाला कसं वाटतंय? आणि हा आपला आता दादा आहे ना आपला, लय मेहनत करतो बघा. अरे हो अरे हो अरे हो अरे जास्त आवाज येतोय.
मी काय बोलवतोय ना, तुम्ही तुम्ही आता पणस शोधलेत ना?
हा
हा, पणस शोधलेत ना, एकशे एका एक पणस शोधलेत.
ए
हिच्यावर जा, हिच्यावर जा, ह्या बारीक बारीक आहे बघ. बोली एक्स्ट्रा दिली आपल्या काय असं आता शंभर एक दोनशे रुपये लागले ना.
ह्या खाली या बघ, या बघ खाली मग होतील.
तुमच्या खेळाडूला पण पैसे भेटले असते तिथे जाईन
पण तसा नाही, पण आता मी सांगा, मी चांगला प्लेअर घेईन, मी मला थोडं पैसे जास्त देईन, तो चांगला प्लेअर.
नाही ते आहे ते रे.
मग आता मी मला मला बंटी पाहिजे, तर तू बंटी मी मला हा पाचशे रुपये दे.
किती खर्च करतो पैसा
काकाने वडापाव आणले सगळ्यांसाठी. काका धन्यवाद. काका काय बोलत?
तो काका काहीतरी बोला.
हो काका काहीतरी बोला.
काका विमान खाऊन आहे सध्या.
हो काय जाऊ दे बस.
आणलेला आहे, खूप टेस्टी आहे समोसा आणि पाव आहे, पण खूप टेस्टी आहे.
हा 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 चटणी कुठं आहे?
कारण हा पावणे आठचा आहे.
हा
चटणी नाही, चटणी घेतोय आम्ही.
ओके. इथे क्रिकेटचा डिस्कशन चालू आहे. चिट्ट्या बनवत आहे चिट्ट्या.
बरं, मी काय बोलतोय,
इकडे फिक्सिंग चालू आहे.
हे काय रे फिक्सिंग करतो काय?
सबस्क्राईब टू केम पण नडणे का नाही. आता प्रॅक्टिस करताय सगळी लोक इकडे. बोल प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे सांग. बोल प्रॅक्टिस चालू आहे बोल. काय देऊ दाखव. बोल खेलो खेलो. अरे अरे अरे
काम इथं वाईट होतो नाही तर ह्याच्या ऐकून गेला का आउट ना ते सांगतोय.
नाही लागली. अरे खरंच कट लागली. खोटा बोलतोय, कट लागली लगेच, ह्याला कट लागली लगेच. अरे खरंच कट लागली.
有人，
टाकता हो विचारता ए भाजी भाजी. तर गाईज आता आम्ही निघालोय गवत आणायला. हे बघा सगळी पब्लिक पुढे जाते आणि आधी माणसं पाठवून येत आहेत. एवढी आहे पब्लिक, एवढी एवढी पूर्ण डोंगराच्या पलीकडे जायचं. आता तुम्हाला पूर्ण दाखवणार ब्लॉग आणि आपल्या भावाला सपोर्ट करा. चलो समोर बघा.
वरती चढेपर्यंत जाम हालत खराब होणार आहे काकांची. काय काय वाटलं याला उचलून घेऊन? काय वाटलं?
हलका एकदम.
हलका आहे
बॉयलर.
ते गवत बांधत जात आहेत सगळे जण. आमचं रोहित दादा न्या बंटी आता खूप मेहनत करतो भाई.
ओ त्यांना वरती पाठव ना काका.
आता इथे होळी बांधायची सुरुवात झालेली आहे आणि आम्ही पेंडा वगैरे आणला, जाम खास सुट्टे. आणि आमचा आता रोहित आता स्माईल बघ, स्माईल बघ.
ते दोन मोठे आहेत ते घ्या. माझ्या बारीक राहू दे रे. ते दोन आहेत मोठा ना, ते उभं करा ना इकडे.
गाईज आता झालेली आहे होळी वगैरे सगळे बांधून इकडे आहे. आणि आता आम्ही बॅनर लावायला चाललोय. ते काही दोन पोरं पाठवले येतात, दिसतात की रे? ओ ये काय आता इथे पिचची एकदम तयारी चालू आहे.
बॉल कुठला दिलं
इथे बॉक्स क्रिकेटचे पूर्ण मंडप बनवत आहेत.
आणि कोयते इथे दिले बघ. नको नको बॉल दिलं, कुठलं बॉल आहे काय पण करू नको.
यांचा हॅलोजन बघा, फोर व्हीलरची आहे प्रोफेशनल.
जुगाड बोलते, जुगाड. आम्ही जुगाड बोलतो त्याला, जुगाड.
आणि हा बघा जुगाड करतोय स्टॉपचा.
हे नाही रे, लाईटीचा जुगाड. लाईटीचा जुगाड वाढवा. लाईटीचा जुगाड आमच्याकडे. गाडी लावूया डायरेक्ट आम्ही.
हा गाय हे बघा मेहनत करणारी पोरं. पोरा काम करतायत आणि हा पोरगा बघा कसा बसलाय. हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, सगळी पोरा काम करतायत आणि हा पोरगा बघा कसा बसलाय. गाईस मी पण ह्याच्यासोबत सामील झालोय, फक्त टॉर्च नाही लावत आहे. हे बघा, करू दे कामा तुझ्या वाट. मी पण ह्याच्यासोबत सामील झालोय.
सर्वेश दादाच्या फोन मध्ये फोटो काढले.
तर गाईज आमची होळी लागलेली आहे आता.
काहीच आता होळी बिळीचं डिस्कशन, म्हणजे होळी वगैरे पेटून झालेली आहे. तर आता इथे क्रिकेटचं डिस्कशन चालू आहे. हा बघा, हा पिच आहे ग्रीन ग्रीन कलरचा आणि इकडे चला डिस्कशन झालंय कसं म्हणजे लाईन आखाची वगैरे ते.
अरे मी कुठे जाऊ?
एवढे एवढी पोरं आहेत.
हाँ भाई, मैं आ गया ब्लॉग में. कल सुबह हम जाने वाले पनवेल में. चलो भाई, चल पावडा लेने.